सर्वांचं परत एकदा स्वागत करते. आता आपण बदलापूर वेस्टला आलेलो आहोत. परत एकदा तुम्हा सर्वांना सॉरी बोलेल, माफी मागेल जर माझं काही चुकलं तर मग क्षमस्व असावं, कारण हा माझा पहिला फेसबुक लाईव्ह आहे. पण प्रयत्न फक्त एवढाच आहे की बदलापूरमधल्या सर्व लोकांचं स्ट्रगल तुमच्यापर्यंत पोहोचवून देऊ. तुम्ही इथे बघू शकता आता जे पावसाळ्यामध्ये सगळं कसं हे चाललंय, पण तरी सुद्धा यांचं स्ट्रगल काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये. आणि आता आपण काही जणांचे लाईव्हमध्ये फीडबॅक पण घेऊया. उद्या वटपौर्णिमा आहे आणि त्यामुळेच भरपूर सारा मालही यांचा पडलेला दिसतोय आपल्याला इथे. बोलणार थोडंसं बोलणार व्हिडिओमध्ये? बोला ना, बोला. आपण यांना विचारूया की कसं वाटतंय. मावशी बोललं तर चालेल. तर पाऊस पडलाय आणि भरपूर सारा माल पडलाय का तुमचा अजून? आता वाट बघावी लागणार संध्याकाळपर्यंत.
हो ना, संध्याकाळ परत.
संध्याकाळपर्यंत. कुठून आलायत?
आम्ही आलो तिकडून मुरबाडचे.
मुरबाड साईडने आलायत. मग आता पूर्ण विकेपर्यंत बदलापूरमध्ये थांबवून विकल्याशिवाय.
हो, पाणी भरपूर झालं आहे, पाऊस भरपूर आहे.
ओके, हे बघा मावशी आहे तिथे. मावशी, काय पावसामुळे कसं झालं आज सगळं?
काय काय
बदलापूरमधून मी स्वप्नाली नवीन जॉईन केले. कसं वाटतंय आज? काय सगळा माल पडलाय का?
परलाय परलाय हो.
पडलाय. मग आता
हा, आता गिरायकच नाही काही.
गिराईकच नाहीये, संध्याकाळपर्यंत थांबावं लागणार का माल?
नाही नाही. हा, आम्ही मसा.
तुम्ही कुठून आलायत? मसावरून आलायत.
हो, मशावर.
माल विकल्याशिवाय घरी नाही जाताय ना?
नाही.
जेवण वगैरे?
जेवण वगैरे का हॉटेलमध्ये.
मला ओळखता?
हा
आपले बदलापूर बघतात का?
हा, बदलापूर किती ना मयूर कुचेकर.
हे बघा, हे आपले बदलापूर बघतात का?
हा.
फेसबुकचं चॅनल तुम्ही बघतात का? बघायचं आपले बदलापूर. चला आता इथे अजून बघूया कोणी भेटतंय का आपल्याला ते. बदलापूरचं वातावरण अगदी मोहक झालेलं आहे. जास्त तिकडे नाही जात मी, माझा पहिलाच लाईव्ह आहे. आणि इथे आपण बघू शकतो उद्या वटपौर्णिमा आहे, त्यामुळे गृहिणी या घरातून बाहेर निघलेल्या आहे. गृहिणीच नाही म्हणता येणार, तर ज्या वर्किंग वुमन आहेत त्या पण बाहेर निघालेल्या आहेत वटपौर्णिमेची खरेदी करण्यासाठी. आपण यांना विचारूया. मॅडम, मॅम थोडंसं, हाय मॅम.
मी आता इथे जाते. तुला किती रुपये दिले?
मॅम मी स्वप्नाली, आपले बदलापूरमध्ये नवीन जॉईन केलंय.
शूटिंग करताय?
तुम्ही काय वटपौर्णिमेत सामान घ्यायला आलेला?
हो.
थोडंसं बोला ना, पाऊस होता काय?
पाऊस तर पडतोच आहे, आजपासून चालू झालाय पाऊस.
ओके,
पण आता वटपौर्णिमेची आज गर्दी पण खूप आहे इथे सगळे.
तरी पण आलात तुम्ही,
तरी आता यायलाच पाहिजे ना.
बरोबर आहे.
कमेंट करत राहा, जेणेकरून मला माझ्या पुढच्या लाईव्हसाठी प्रेरणा मिळेल. भरपूर जण हे पण बोलतात की थोडंसं मराठी भाषेवर जोर द्या. मी नक्कीच प्रयत्न करेल, कारण आपली मराठी भाषा म्हणजे आपली एक नंबरची भाषा आणि आपली आपुलकीची भाषा आहे. चला तर मग आता काय, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. काही यंग जनरेशनचे फीडबॅक घ्यायचेत का आपण? पावसाचा जोर हा खूप वाढलाय परत. चला मी चालू करते. ऍक्च्युली मी मी नवीन असल्यामुळे लोक इथे मला ओळखत नाहीये. पहिले मला ओळख.
काय झालं बोल ना मला.
हाय सर, मी बदलापूर म्हणून आपले बदलापूर फेसबुक पेज बघतात तुम्ही?
हां, बरोबर आहे.
कसं असतं न्यूज आपले बदलापूरवरती?
चांगलं असतं.
छान असतात, तुम्ही बघतात?
आमचं पण न्यूज आहे लोक लोकपालक.
हो ना, चला धन्यवाद.
हां हां
मला सांगा कसं वाटतंय आज पावसामध्ये?
पावसामध्ये चांगलं वाटतं जरा, गारठा जाणवला जरा आता.
छान वाटतंय. ओके,
आणि लोकांना पण जरा बरं वाटलं जरा.
बरं वाटतंय ना आता?
हां, बरं वाटतं.
पण थोडंसं काय आता रिक्षा वगैरे भरपूर गर्दी पण झाली असणार ना इथे सगळं?
आता वड पौर्णिमा आज असल्यामुळे हां त्याच्यामुळे आज गर्दी होणार आणि ट्रॅफिक पण होणार, पण इथे ट्रॅफिक पोलिसांचा तपासच नाही.
अरे हा, आज बरोबर, उद्या वटपौर्णिमा. ओके, तुमचं नाव सांगा ना आमच्या दर्शकांना, तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव अजित रोकडे आहे, युनियनचा सचिव आहे.
ओके ओके, चालेल. मी मी तुम्हाला जास्त म्हणजे आपलं फर्स्ट टाइम आपण भेटलो त्यामुळे मी नाही ओळखलं.
हां, श्रद्धा वगैरे येते.
हो ना, बरोबर.
श्रद्धा डोंगरेला माझं नाव विचार.
आता तुम्ही मला पण ओळख करून घ्या, मी नवीन जॉईन केले.
काय तुझं नाव? तुझं नाव काय?
स्वप्नाली.
हां हां स्वप्नाली.
स्वप्नाली. चालेल, चला.
आमच्या ऋ ऋषिकेशला ओळखते का?
नाव?
ऋषिकेश रोकडे.
ओके, सॉरी सर, पहिल्यांदा.
हां, मग तो श्रद्धाच्या बरोबरच असतो.
ओके चालेल, भेटूया, धन्यवाद.
हां, अजून काय अजून काय विचारायचं असं विचार.
बोला, तुम्ही बोलणार काही? आपले बदलापूर बघतात का?
हा
आपले बदलापूर फेसबुक पेज बघतात का?
हा.
तिकडे असं बघतात. तुमचं नाव सांगा.
मी दशरथ बुधाजी सालेकर.
काही फीडबॅक आहेत का आपले बदलापूर फेसबुक पेज बद्दल?
फेसबुकच त्याला माहीत नाही
नाही नाही, ते सांगता येणार नाही मला, कारण का मी शेतकरी माणूस आहे.
नाही. आज आज तुम्ही फेसबुक लाईव्ह करा.
मी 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 शेतकरी माणूस आहे.
हा,
शेतीविषयी विचारा, शेतीविषयी विचारा, मी सांगू शकतो.
इतर प्रश्न विचार, दुसरे प्रश्न विचार.
आता पाऊस पडतो, काय करावं लागेल आणि कशी शेती लावायची हे मी शेतकऱ्यांना सांगू शकतो.
आता बरं. हा, नाही आता आपलं लाईव्ह चालू आहे, लोक म्हणजे भरपूर वेळ.
हा, नाही सांगू शकतो, कारण का माहिती आहे का, मी शेतीविषयी सांगू शकतो. आणि पाऊस पडल्यावर मुठे कधी निघतात, बेरूक कधी ओरडतात, वलगण कधी लागते, मासे कधी मारायचे.
आपण नक्कीच तुम्हाला एकदा बोलवू या पेजवर.
मी भोई आहे आणि मी
चालेल चालेल. आता तुम्ही एकदा फेसबुक चॅनल ओपन करा आणि आमचं लाईव्ह नक्कीच बघा, ठीक आहे?
चालेल चालेल.
चला चला तर मग अजून बघूया आपण आता थोडंसं साईडने.
माझ्या मते जास्त पुढे जायला नको आपण आता. चला, प्लॅटफॉर्मवर जाऊया.